श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, कर्मयोग, ओव्या 1 ते 25. श्री गणेशाय नमः. मग आईका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परसिले कृपानिधी. या तिसऱ्या अध्यायाचा प्रारंभ करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुन श्रीकृष्णास म्हणतो, हे मधुसूदना, तू कृपावंत होऊन मला जे काही निवेदन केलेस ते मी अगदी लक्षपूर्वक ऐकले आहे. तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तू तुझ्या निवेदनात असे सांगितलेस की आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कर्म आणि कर्ता हे वेगळेपण उरत नाही. तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामू करी, इये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता. देवा, अरे हे जर तुझे मत आहे तर तू मला मात्र परत परत अर्जुना युद्ध कर असा सल्ला का देतो आहेस? हांगा कर्म तोची अशेष, निरंकारीसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी. हे बघ, एकीकडे तू कर्मत्यागाचा मार्ग दाखवितोस आणि दुसरीकडे माझ्या हातून हे हिंसक कर्म करवून घेण्याचा आग्रह का धरतोस? तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मान देसी कर्मलेशा, आणि येसनी हे हिंसा करवित आहासी. कृष्णा, अरे जरा तूच नीट विचार करून पाहना, तुझा कर्मत्यागाचा बोध कुठे अन इथे मला युद्ध प्रवृत्त करण्याचा आग्रह कुठे, या दोन्हीचा नेमका मेळ कसा घालायचा? देवा तुवांची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे, आता संपले म्हणो पा आघवे विवेकांचे. कृष्णा, अरे तूच जर असे दोन्ही बाजूंनी बोलू लागलास तर मग माझ्यासारख्या अज्ञानी माणसाने काय करावे? का आता सारासार विचारच संपला आहे असे का मानायचे? हागा उपदेशु जरी ऐसा, तरी अपभ्रंशु तो कैसा, आता पुरला आम्हा धिंवसा आत्मबोधाचा. जर तुझ्या या दुप्पटी बोलण्याचा बोध म्हणायचे झाले तर तो नेमका बोध कसा, हा विचार जर उलट मनात भ्रम निर्माण करणारा आहे हेच जर तुझे सांगणे असेल तर मग आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली असे म्हणावे लागेल.
वैद्यू पथ वारुणी जाये, मग जरी आपणची विष सोये, तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज. जर रोग्याला पाहून तपासून त्याला पथ्यपाणी सांगून औषध पाजून जाताना जर वैद्यच त्या औषधात विष घालेल तर तो रोगी जगणार तरी कसा? जैसे आंधळे सुईजे अफाटा, का माजवण दिजे मर्कटा, तैसा उपदेशु हा गोमटा वाढवला आम्हा. आंधळ्या माणसाला आडवाटेला पाठविले किंवा आधीच माकड वर त्याला मद्य पाजले तर, तसा तुझा हा उपदेश आम्हाला नेमका उपयोग म्हणू का अन्य काही हेच कळत नाही. मी आधींची काई नेणे, वरे कवळिलो मोहे येणे, श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुज. अरे कृष्णा, मला माझे हित अनहित कळत नाही म्हणून मी तुला विचारले. मी मोहाने ग्रस्त आहे. तू विवेकी ज्ञाता आहेस म्हणूनच ना मी तुला विचारले. तव तुझी एकेका नवाई, एथ उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरलिया काई ऐसे कीजे. पण इकडे हे तुझे असे उपदेशाचे बोलणे म्हणजे अगदीच वेगळे. इथे भ्रम जाणे दूरच, उलट तुझा उपदेश तर माझ्या मनात अनेक घोटाळे निर्माण करतोय. आम्ही तनु मनु जीवे, तुझिया बोला वोठांगावे, आणि तुवांची ऐसे करावे, तरी सरले म्हणे. आम्ही आमचे सर्वस्व तुझ्या पायावर घालून हितार्थ काही सांगावे म्हणून विनवावे आणि तू मात्र हे असे दुटप्पी बोधावेस म्हणजे काय? आता सारे जणू संपलेच की. आता ऐसियापरी बोधिसी, तरी निके आम्हा करिसी, एथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणतो, देवा आता तू जर हे असेच सांगणार असशील तर मग माझे चांगलेच कल्याण होईल. आता इथे वेगळी उद्बोधक ज्ञानाची आशाच करायला नको. तरी ए जाणिवेंचे कीर सरले, परी आणिक एक असे जाहले, जे थिते हे डहुळले मानस माझे. अरे बाबा, तुझ्या या बोधांनी माझ्या मनाची अवस्था तर आणखीच गोंधळावली आहे. मी पार घोटाळ्यात पडलो आहे. मला नेमके काय तेच कळत नाही.
तेवेंची श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काही नेणिजे, जरी चित्त पाहसी माझे येणे मिशे. कृष्णा, तुझी लीला काही सांगता येत नाही. या अशा उपदेशांच्या बोधांनी तू उलट माझीच तर परीक्षा पाहत नाहीस ना? मला तर काहीच लक्षात येत नाही रे. ना तरी झकवितु आहासी माते, की तत्त्वची कथीसी धवनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना. एकदा तर असे वाटते की तू मला फसवत तरी नाहीस ना? का तूच ते गूढ ब्रह्मज्ञान मला यातून सांगतो आहेस? खरंच मला तर नेमके काहीच स्पष्ट होत नाही. म्हणोनी आईके देवा, हा भावार्थु आता न बोलावा, मज विवेकु सांगावा मर्हाटाची. म्हणून हे माधवा, माझी तुला नम्र विनंती आहे की ही अशी गूढार्थाची भाषा न बोलता तू आपले माझ्यासारख्या सर्वसामान्यास नीट कळेल अशा सोप्या साध्या शब्दात जे सांगायचे ते सांग. मी अत्यंत जड असे, परी ऐसाही निके परियेसे, श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. देवा, मी मूढ अन मंद बुद्धीचा असल्यानं तू मला चटकन समजेल उमजेल अशा साध्या शब्दात काय ते सांग. देखे रोगा ते जिणावे, औषध तरी देयावे, परी ते अतिरुच्य वहावे मधुर जैसे. श्रीकृष्णा, अरे माझ्यासारख्या रोग्याला तू तुझ्या बोधामृताचे असे औषध दे की जे मधुर अन रुचकर असेल. तैसे सकळार्थ भरित, तत्त्व सांगावे उचित, परी बोधे माझे चित्त जयापरी. ज्या बोधाने माझ्या मनाचे पूर्ण समाधान होईल, तो बोध आचरण्यास साधा अन सरळ असेल आणि जो परिपूर्ण असेल असा बोध तू मला कर. देवा तुझ ऐसा निजगुरू, आजी आर्ती धनी का न धरू, एथ भीड कवनाची धरू, तू माय आमुची. कृष्णा, तू माझी गुरुमाऊली आहेस. बालकाने आपल्या मातेकडे हट्ट करावा तसा मी तुझ्याकडे मला तूच उचित बोधामृत पाज अशी विनवणी करतो आहे. हागा कामधेनू जे दुभते, दैवे जाहले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. आमचे हे परमभाग्य आहे की आम्हाला सुदैवाने तुझ्यासारखी दुभती कामधेनू मिळाली आहे. असे असताना जे हवे ते तुझ्याकडे निसंकोचपणे मागण्यात आम्ही कोणाकारणे कमी पडावे?
जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवन सांकडे, का आपुलेनी सुरवाडे इच्छावे ना. किंवा जर हातात चिंतामणी मिळाला असेल तर हवे ती वस्तू मागण्यात अडचण ती काय यावी? जे हवे ते त्याच्याकडे आम्ही का मागू नये? देखा अमृतसिंधूचे ठाकावे, मग तहानाची जरी फुटावे, तरी सायासू का करावे मागील ते. अमृताच्या सागराजवळ येऊन तर त्याच्या सेवनाने आपली तहान भागवून घ्यायची नसेल तर मग इथवर येण्याचे कष्ट तरी का घ्यावे? तैसे जन्मांतरी बहुती, उपासिता श्री लक्ष्मीपती, तू दैवे आजी हाती जाहलासी जरी. अरे गेल्या अनेक जन्मोजन्मीच्या थोर पुण्याईने आम्हास तुझा दैवी लाभ झालेला आहे.